नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज चौदा जून दोन हजार चोवीस रिझल्टचा दिवस लागून आज दहा दिवस झालं. बऱ्याच वेळा जी काही लोक विद्यार्थ्यांची स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस आहे ते संपूर्ण भारत देशातील काही राज्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता सर्वांच्या समोर एक प्रश्न उपस्थित असतो की ऑल इंडिया काउन्सिलिंग अगोदर सुरू होत असते आणि त्या त्या राज्याची स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस जी काही प्रवेश प्रक्रिया त्या राज्याची असते ते नंतर पहिल्या राऊंडनंतर आपल्या स्टेट राज्याची स्टेट काउन्सिलिंगचा पहिला राऊंड सुरू होत असतो. परंतु केरळ आणि तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटका असे एक राज्य आहेत की ते परीक्षेच्या अगोदरसुद्धा आणि रिझल्टच्या अगोदरसुद्धा ओपन करतं. तशाच पद्धतीनं केरळ राज्याची सुद्धा एम बी बी एसपासून सर्व मेडिकल सायन्सेसचे किंवा इंजिनिअरिंगच्या सर्व प्रोसेसची सुरुवात एक वेबसाईटवरती ओप नोटिफिकेशन निघालेलं आहे. ते नोटिफिकेशन अगदी रिसेंटली तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल फील्डमध्ये करिअर करण्याची इच्छा आहे आणि केरळ राज्यामध्ये वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये एम बी बी एस करण्याची इच्छा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी केरळचा फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना केरळ राज्यामध्ये फॉर्म भरण्याचा आहे अशा विद्यार्थ्यांनी आमच्या CAREER MAKING GUIDANCEच्या टीमशी संपर्क करून तुम्हाला एक सेपरेट तुम्हाला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम असतो, त्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला शंभर टक्के फॉर्म भरण्यापासून कॉलेजवर पोहोचे पोहोचेपर्यंत संपूर्ण प्रक्रिया देण्याचा प्रयत्न करणार आहे. वास्तविक पाहता यामध्ये एकूण सर्व प्रकारचे कॉलेजेसची संख्या एकोणीस एवढी आहे. त्याच्यामधील काही मुस्लिम मायनॉरिटीचे कॉलेजेस सोडले तर बाकीचे सर्व ओपन फॉर ऑल आहेत. इकडे आपल्याला फीज आहे ती सहा लाखापासून आठ लाखापर्यंत पर इयर फीज आहे. बऱ्याच वेळा भारत देशाच्या open state domicile open domicile state counselling प्रोसेसमधील सर्वात महत्त्वाचा राज्य जे असेल कोणतं तर ते केरळ हे एकमेव राज्य आहे की ज्याचे ओपन स्टेट्समधून असताना सुद्धा सहा ते आठ लाख रुपये पर इयर एवढी फीज आहे. या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी पाठीमागे परीक्षेच्या अगोदर आणि रिझल्टच्या अगोदर असं दोन वेळा कर्नाटका केरळा वेबसाईटवरती आपल्याला नोटिफिकेशन येऊन आपल्याला जी काही प्रोसेस होती फॉर्म भरण्याची ही प्रक्रिया करण्यात आलेली होती. परंतु यावर्षी आत्तासुद्धा ओपन झालेली आहे. याची फॉर्म भरण्याची अंतिम मुदत, शेवटची मुदत ही आपल्याला एकोणीस जून दोन हजार चोवीसपर्यंत आहे. ज्या विद्यार्थ्यांना आज चौदापासून जवळपास एकोणीस तारखेपर्यंत पाच ते सहा दिवस मिळत आहेत, ह्या सहा दिवसामध्ये ज्यांना ज्यांना फॉर्म भरायचे आहे अशा विद्यार्थी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन फॉर्म भरू शकतात. किंबहुना आमच्या स्पेशल प्रोसेसमधून जे काही केरळ काउन्सिलिंगच्या प्रक्रियेमध्ये आपण जे पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊन आपण फॉर्म भरण्यापासून कॉलेजवरती जाण्यापर्यंतचा संपूर्ण <clears throat> जो काही सपोर्ट आहे तो सपोर्ट देण्याची प्रोसेससाठी आपण विचारणा करू शकतात. किंबहुना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती फोन करा. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला केरळ काउन्सिलिंग प्रोसेस करून दिली जाईल. जे विद्यार्थी जुने आपले आपल्या पेड ग्रुपमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा केरळ राज्यातील प्रोसेस करण्यासाठी वेगळी फीज आपल्याला पडणार आहे. जे नवीन आहे त्यांच्यासाठी सुद्धा केरळाचा वेगळाच ग्रुप राहील. दरम्यान गेल्या वर्षीचा कट ऑफचा जो काही लेखाजोखा आहे तो आम्ही सर्व ग्रुपवरती मांडण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान पाचशे एकतीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन हजार एकतीसमध्ये राऊंड थ्रीमध्ये केरळचं प्रायव्हेट कॉलेज सहा लाखाचं मिळालेलं होतं. कदाचित यावर्षी मार्क्स वाढत गेलेले आहेत. यावर्षी कितीला क्लोज होईल याच्याबद्दल अंदाज बांधणं कठीण आहे. परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांना केरळमधून फॉर्म भरायचे अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क करू शकता. किंबहुना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही स्वतः फॉर्म भरून घेऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगण्यासाठी आलो होतो. ज्या हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या डिटेल्स किंवा डेली अपडेट्स किंवा जे काही मेडिकल काउन्सिलिंगच्या संपूर्ण लेखाजोखा आपल्या डोर स्टेपपर्यंत आपल्या मांडण्याचा जो आम्ही टीम CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून जो करतोय, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्हाला प्रत्येक स्टेपवरती आम्ही मार्गदर्शनाची सिरीज आम्ही चालूच ठेवू. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.